नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेंद्र गिरासे. मी booster plant genetics private limited या कंपनीचं नंदुरबार जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत आहे. आज आपण आलो आहोत प्रगतिशील शेतकरी वसंत यादव पाटील यांच्या शेतावर. तर यांना आपण बुस्टर कंपनीचं 8888 सई हे वाण दिलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. पहिले त्यांचा परिचय आपण घेऊ आणि मग व्हरायटीबद्दल त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ.
मी वसंत यादव पाटील, राहणार शहादा. माझी इथं सध्या शिवारात ही शेती आहे. मी 8888 हे बुस्टर कंपनीचे वाण लावलं आहे आणि मला अनेक वर्षापासून मी सोयाबीन पेरतो, पण रिझल्ट मिळत नाही. पण मला यावर्षी खात्री आहे की यावर्षी 8888चं नक्कीच खूप उत्पन्न मिळेल. म्हणजे खूप म्हणजे मी सांगू शकत नाही आता, तरी पण ही व्हरायटी खूप चांगली आहे. वरून शेंगा लागल्या आहेत या आणि खाली थोडं 9 इंच जागा सुटली, म्हणजे हार्वेस्टिंगला ही व्हरायटी चांगली आहे.
शेतकरी मित्रांनो, एक छोटासा त्यांनी अनुभव शेअर केला, एकदम उत्कृष्ट शेअर केला, कारण की 8888 सई ही 9 इंचापासून शेंगा लागते. आपला जो हा भाग आहे नंदुरबार जिल्हा, तर इथं आपण हार्वेस्टिंगने सोयाबीन काढतो, तर त्याचा खूप फायदा होतो. शेंगा पडत नाही किंवा सोयाबीन आडवं पडत नाही. त्याच्यासाठी ही व्हरायटी खूप उत्कृष्ट अशी आहे आणि टोकापर्यंत शेंगा भरल्या जातात. शेतकऱ्याला खात्रीशीर उत्पन्न देणारी व्हरायटी म्हणजे बुस्टरची सई 8888. एकदा नक्की लावा. धन्यवाद.